नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय बौद्ध महासभेतर्फे नामविस्तार दिन साजरा. परभणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेच्या वतीने शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर नामविस्तार दिन मंगळवारी सकाळी साजरा करण्यात आला. प्रारंभी तथागत भगवान बुद्ध यांच्या मूर्तीचे पूज्य भंते पी धमानंद विश्वनाथ झोडपे रामचंद्र रोडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी राणूबाई वायवळ, रामचंद्र रोडे, बाबासाहेब धबाले, DI Khedkar, Vishwanath Zodpe, V V Waghmare, S S Salve, Sunil Pawar, Shivaji Wawale, Bhushan More, NG Godam, Nagnath Sonule, Dnyanoba Kharat, Sunil Kokare, Bharat Deore, Subhashrao Makarand, Sanjay Bagate, Namdev Lahade, Pusaram Salve, Venkateshrao Rakshase, प्राध्यापक डॉक्टर अरविंद लोणकर, अशोकराव गायकवाड, सुखदेव भंडारे, मस्के, बाबासाहेब जाधव आदींची उपस्थिती होती. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या झुंजार नेत्या राणूबाई वायवळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नामविस्तार विद्यापीठ दिनांचा भारतीय संविधानाचा जय भीम, जय भीम, जय भीम.
संविधान दिनाचा, संविधान दिनाचा.
2 3 4 1 2 3 4.
आहेत त्यांच्या स्मृतीला आपण इथं विनम्र अभिवादन करूया, 2 मिनिटांची शांतता राखूया आणि भगवान बुद्धानं शेवटचं वचन जे बोललेलं होतं ते वचन इथं तीनदा उच्चारण त्या वचनाचं होईल, त्यानंतर सर्व ते होईल आणि हा कार्यक्रम संपेल.
राणूबाई वायवळ बाबासाहेब आंबेडकरांचा नामांतर झालं, त्या नामांतरात काम केलं आणि बौद्ध महासभेचे नेहमीच 9ला 9:30ला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी येऊन वंदना घेतात, त्याच्याबद्दल मला आनंद वाटतो. आता नामांतराचं काम मी केलं, मै वय झाली, किती बळी गेले आणि काय गेले मला माहीत आहे. मला एक आवाहन करायचं आहे महिला मंडळाला, पुरुष मंडळाला, आपण कुठे न जाता न पळता बुद्धाशिवाय पर्याय नाही, बाबासाहेबाशिवाय पर्याय नाही. महिला मंडळ बौद्ध महासभाच्या कार्यकर्त्यांना महिला मंडळाची स्थापन करावी आणि महिला मंडळाला जोमानं निवड करून त्याला अधिकार द्यावा की धम्माचं काम करा. जिथं अन्याय होत असेल, जिथं कंजरीला जात असतील, कुठं काय सटवायला जात असतील, स्वतः महिला आमच्या बऱ्याच चालल्या कोण्या कोण्या देवाला मी देवाची नावं घेत नाही. याच्यासाठी संरक्षण करणं आपल्या बायाचा आपल्या हातात आहे. आपण सोडून देऊ नका, आपण ढिल्ल वागू नका. प्रत्येक त्यांच्या पुरुषाला सांगा, मी सांगन, बाबा तुझी पत्नी कुठे जाती, तुझ्या ताब्यात नाही काय, तुझी बायको नाही काय, तो ऐकत नाही काय? आपणाला बाबासाहेबांना एवढा धम्म दिलाय, धम्माशिवाय आपणाला कुठे काही नाही. बुद्धाचं काम करा, भगवान बुद्धाचं काम करा, बाबासाहेब आंबेडकरांचं काम करा.
सगळ्या महिलांनी, तरुणांनी
आताची जी पिढी आहे, तरुण पुरुष महिला सगळ्यांना बौद्ध महासभेत प्रवेश करावा आणि बुद्धाचं धम्माचं काम करावं, त्याच्याशिवाय पर्याय नाही. नामविस्तार दिनानिमित्तानं मी सगळ्याला शुभेच्छा देते.
आता व्यवस्थित नामविस्तार मध्ये थोडक्यात आता माहिती आहे.
नामविस्ताराचा माझा नामविस्ताराच्या वतीनं मी महिला मंडळाला पुरुष मंडळीला आश्वासन देते. आम्ही नामांतर केलं, आमचा काळ गेला, नामांतर झालं, पर बुद्ध आणि धम्म आणि संघ बौद्ध महासभेच्या मीराताई आदर्श हवी, त्याच्या नेतृत्वाखाली महिला मंडळाचं भरपूर स्थापन व्हावं, म्हणजे माझं समाधान होईल, माझं समाधान होईल. मला कळून चुकलं, बुद्धाशिवाय काही पर्याय नाही, बाबासाहेबाशिवाय काही पर्याय नाही. महिलांना विनंती आहे की बुद्ध धर्मामध्ये येऊन बुद्ध धर्म स्वीकारून पांढरं शुभ्र कपडे बांगड्या घालून तुमची निवड करावी पोटभरे साहेब, अशी महिला मंडळाची विनंती आहे. महिला मंडळ तुम्ही स्थापन करावं. जय भीम.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजन नायक जे तुमच्या आमच्या हितासाठी, हितरक्षणासाठी चंदनाप्रमाणे झिजले, असं सर्वांना त्रिवार अभिवादन. बौद्ध महासभेचे पदाधिकारी, सभासद आणि जमलेले उपासक उपासिका, कारण नाव एकाचं राहिलं तर दुसऱ्याला राग येतो, तर सर्वांना माझा सप्रेम जय भीम. विद्यापीठाचा नामविस्ताराची पहिली आपली मागणीच नव्हती, विद्यापीठाच्या नामांतराची मागणी होती. आणि याच्यासाठी तुम्हाला पाठीमागं जाऊन दोन चार ओळीची फक्त पार्श्वभूमी सांगाल, तसं सांगायला भरपूर असतं, जसं रानूमाई म्हणल्याप्रमाणे.
1950ला त्यावेळेस विद्यापीठाची स्थापना झाली. नेहरूजीच्या हाताना गुणवंतीला बसवली गेली. बाबासाहेबांच्या अथक परिश्रमातून इथे मिलिंद महाविद्यालय निर्माण झालं 1945ला. मिलिंद महाविद्यालय निर्माण झाल्यानंतर त्यावेळेस जे भालेराव होते किंवा त्यावेळेस जे हिंदू पुढारी होते ते बाबासाहेबाला असं टोमणं देत होते की अहो आंबेडकर, इथं कोणते विद्यार्थी येणार आहेत? त्या अशा आणि बाबासाहेबाला का वाटलं इथंच करावं म्हणून? तर मराठवाडा हा अतिमागास प्रदेश महाराष्ट्रामधला. इथलचे जे SCचे मुलं असतील, STचे असतील, OBCचे असतील, गरीब मराठ्यांचे मुलं असतील, यांना पदव्युत्तर शिक्षणासाठी पुणे मुंबई गाठावं लागायचं आणि ते सर्वांच्या शक्य नव्हतं. म्हणून बाबासाहेबांनी इथं सर्वांना त्याचा लाभ मिळावा, फक्त दलितांना नाही, फक्त दलितांना नाही. आता तो फार विषय आहे, त्याच्यावर बोलायचं झालं तर एक तास लागेल. तर याच्यासाठी त्यांनी विद्यापीठ काढलं. त्यांना जो प्रश्न केला लोकांनी त्याच वेळेस की बाबासाहेब इथं विद्यापीठ म्हणजे हे महाविद्यालय चालेल का, तर बाबासाहेबांनी भविष्यवाणी केली होती की इथे विद्यापीठ तयार होईल आणि ही विद्यापीठाला जागा जी आहे ना, भले निजामानं बाबासाहेबाला प्रतिबंध केला होता हैदराबाद संस्थानात यायला, तरी सुद्धा निजामानं बाबासाहेबाच्या बुद्धिमत्तेची कमाल केली. 1951ला बाबासाहेबांनी ज्यावेळेस निजामाला पत्र लिहिलं आणि इथं विद्यापीठ म्हणजे विद्यालय महाविद्यालय का आवश्यक आहे हे त्यांना सांगितलं, ती बाजू निजामाला पटली आणि निजामानं त्या काळी 100 एकर जमीन आणि 12 लाख रुपये देणगी केवळ बाबासाहेब.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.